रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गॅस स्फोट दुर्घटनेतील गंभीर जखमी मनीषा अंदरघिस्से यांचा उपचारादरम्यान मृत्यू. वृंदावन कॉलनी गॅस स्फोट दुर्घटनेतील गंभीर जखमी मनीषा अंदरघिस्से यांचा शनिवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला.
वृंदावन कॉलनी येथे झालेल्या गॅस स्फोटामध्ये अण्णासो अंदरकिसे आणि त्यांच्या पत्नी मनीषा या गंभीर जखमी झाल्या होत्या. दोघांनाही सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दरम्यान गंभीर जखमी झालेले अण्णासो अंदरकिसे यांची प्रकृती खालावल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर शनिवारी रात्री मनीषा यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला. घडलेल्या या घटनेमुळे अंदरगिसे यांच्या घराचे पूर्णपणे नुकसान झाले असून प्रापंचिक साहित्य देखील बेचिराग झालं आहे. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.